Good morning. आज होते माझ्या सासऱ्यांचे पित्र, तर ते आवरलं, कानाला एंटरटेन केलं थोडं आणि आज आम्ही निघालो होतो माहेरी, कारण माझ्या काकूचं वर्षश्राद्ध होतं. सगळं आवरून आम्ही गाडीत बसलो. रस्त्यात Bindusara डॅम लागला. पावसामुळे पाणी भरून अप्रतिम दृश्य दिसत होतं. खरंच थांबून बघावंसं वाटत होतं, पण वेळ कमी असल्यामुळे पुढे निघालो. पुढे एका टपरीवर चहा घ्यायला थांबलो. तोपर्यंत कान्हा गाडीत झोपला होता, पण आम्ही थांबलो तेव्हा तो उठून बसला. डोळे मात्र अजून झोपेतच होते. श्रीरामपूरला पोहोचलो आणि रगडा खाल्ला नाही असं होऊ शकत नाही. आम्ही आधी आवर्जून तिथे रगडा खाल्ला आणि घरच्यांसाठी पार्सल पण घेतला. घरी पोहोचलो की एक वेगळाच आनंद असतो. पोचल्या पोचल्या कान्हा वस्तीवर खेळायला गेला. खेळून परत आला तर बाबांबरोबर त्याची मजा सुरू झाली. रात्री आईने भरलं वांग आणि गरम चपाती केली होती. आईच्या हातचं जेवण म्हणजे खरंच अमृतासारखं वाटलं आणि असंच छान आनंदात आमचा आजचा दिवस संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. Thank.